हा कुंचम जो तुम्ही स्क्रीनवर बघताय तो काही साधासुद्धा कुंचम नाही आहे, कारण आपला जो रेग्युलर कुंचम आहे त्यापेक्षा शंभर टक्के किंबहुना तुम्ही पाचशे हजार टक्के मी म्हणू शकते त्याच्यापेक्षा जास्ती प्रभावी आहे हा. आणि तो कसा आहे काय आहे ते पुढे तुम्हाला व्हिडिओमध्ये मी सांगणारच आहे याच्याबद्दल डिटेल्स. तर व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता पहा एवढीच रिक्वेस्ट आहे. तर सुरू करूया आपल्या व्हिडिओला. अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज, स्वागत आहे तुमचं माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर तुम्ही थंबनेल आणि डिस्क्रिप्शन पाहून ओळखलंच असेल तर कुंचमच्याबद्दल मी तुम्हाला माहिती देणार आहे या व्हिडिओमध्ये. नवीन कुंचममध्ये काय असणार आहे ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. अष्टलक्ष्मी कुंचम आहे ते तुम्ही वाचलं असेल, पण त्याचे काय बेनिफिट्स आहेत, ती पूजा केल्याने आपल्याला काय काय बेनिफिट्स भेटणार आहे, काय आपल्याला प्रचिती भेटणार आहे ते सगळं मी शेअर करणार आहे. त्यामुळे शेवटपर्यंत पहा व्हिडिओ. तर आपण बघितलं आहे कुंचम जो असतो त्याच्यामध्ये इथे ही धनलक्ष्मी दिलेली असते. त्याचप्रमाणे विष्णू भगवानांचे आपले बालाजी भगवानांचे शंखचक्र आणि नाम हे दिलेलं असतं कुंचमवर. तर हा कुंचम आपण सगळीकडेच पाहतो, हा बऱ्याचशा जणांकडे असेल, पण कुंचम ज्यांना माहिती नाही आहे त्यांच्यासाठी खा सांगते की ही लक्ष्मी मातेची साठी सेवा केली जाते. दर शुक्रवारी, पौर्णिमेला, मंगळवारी वगैरे करतो पूजा, तर त्यासाठी ही कुंचमची पूजा केली जाते. लक्ष्मी प्राप्तीसाठी, अजून सुख समृद्धी वैभव हे सगळं मिळवण्यासाठी लक्ष्मी कुंचमची पूजा केली जाते. त्यामध्ये हे फक्त असायचं जे कुंचम आपला नेहमीचा होता त्याच्यापेक्षा हा कुंचम जो आहे तो एकदम वेगळा आहे. तो कशासाठी आहे ते मी तुम्हाला सांगणारच आहे. पण हा जो आपला रेग्युलर कुंचम आहे त्याच्यावर हे असायचं शंखचक्र आणि नाम आणि लक्ष्मी असायची धनलक्ष्मी. तर फक्त धनलक्ष्मीची पूजा करणं म्हणजे लक्ष्मी प्राप्ती लक्ष्मी प्राप्त करून घेणं असं नाही आहे. तर धनलक्ष्मीबरोबर बाकीच्या ज्या सात लक्ष्म्या आहेत म्हणजे अष्टलक्ष्मी आपल्याला माहितीच असेल, तर त्याच्यामध्ये धनलक्ष्मी, धान्यलक्ष्मी, धैर्यलक्ष्मी, संतानलक्ष्मी ह्या प्रकारच्या अशा आठ लक्ष्म्या आहेत. तर त्यांची जी सगळी पूजा विधिवत पूजा जी होते ती या कुंचममध्ये होणार आहे. कारण हा आहे अष्टलक्ष्मी कुंचम. इथे दिसत असेल तुम्हाला आपल्या सगळ्या ज्या लक्ष्म्या आहेत आठ प्रकारच्या, त्या लक्ष्म्यांचं स्वरूप सगळं दिलेलं आहे. त्यामुळे जसं मी मगाशी सुरुवातीला म्हटलं की हा साधा सा साधासुद्धा कुंचम नाही आहे, रेग्युलर कुंचम नाही आहे, हा एकदम वेगळा नवीन कुंचम असा मी मार्केटमध्ये आणलेला आहे आणि तो आहे अष्टलक्ष्मी कुंचम. कारण तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल, लक्ष जिथे विष्णू भगवानांची पूजा होते तिथे माता लक्ष्मी असतेच असते. त्यामुळे आपण ही कुंचमची जी पूजा आहे लक्ष्मी आणि विष्णू भगवानांच्या आशीर्वादासाठी प्राप्त होण्यासाठी करत असतो. पण त्याच्यानंतर आठ लक्ष्मींची पूजा करणं पण तेवढंच महत्त्वाचं आहे. त्यामुळे एका कस्टमर कस्टमरच्या रिक्वायरमेंटप्रमाणे हा कुंचम मी बनवून घेतलेला आहे. तर म्हटलं तुम्हाला पण ह्या कुंचमची सेवा सांगावी, जेणेकरून तुम्हाला पण धनलाभ लक्ष्मी प्राप्तीचा जो आशीर्वाद आहे तो प्राप्त करून घेता येईल ह्या अष्टलक्ष्मी कुंचमच्या पूजेने. तर त्याच्यासोबत काय काय आपल्याला भेटणार आहे आणि ते मी तुमच्यासोबत शेअर करते. तर सगळ्यात पहिला हा अष्टलक्ष्मी कुंचम आपल्याला ह्या सेटमध्ये येणार आहे. त्यानंतर कुंचम खाली ठेवण्यासाठी ही प्लेट येणार आहे. याच्यावर कमळाचं डिझाईन दिलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. तर ही प्लेट आपल्याला ह्याच्यासोबत येणार आहे आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला भेटणार आहे पाच कमळगट्ट्याच्या बिया, पाच गोमती चक्र, पाच पिवळ्या कवड्या, पुळ पिवळ्या केलेल्या कवड्या आहेत ह्या, आणि पाच बांगड्या आहेत लाल, हिरव्या, पिवळ्या, एक नारळ आहे आणि पाच गुंजा आहेत, हे येणार आहे. आणि त्याचसोबत महालक्ष्मीचं एक स्तोत्र, महालक्ष्मी स्तोत्राचं पुस्तक येणार आहे. ते आता नाही घेतलं, मी विसरले आहे इथे, पण ते पण तुम्हाला या सेटसोबत येणार आहे. एवढं पूर्ण हे सेटसोबत येणार आहे. आता तुम्ही बऱ्याच जणांचे असे प्रश्न असतात की याच्यामध्ये चांदी नाही भेटत का, पंचरत्न नवरत्न वगैरे भेटत नाही का? तर मी तुम्हाला इथे एक मला या व्हिडिओद्वारे सांगायचं आहे की ही कुंचमची जी पूजा आहे ती साधी सोपी एकदम पूजा आहे. त्याच्या त्याच्यामध्ये चांदी वगैरे ॲड करून काही काही यूट्यूबर्सने खूप काय म्हणतात खूप कॉम्प्लिकेटेड अशी ही पूजा केलेली आहे. देव फक्त भावाचा भुकेला आहे, त्यामुळे चांदी वगैरे ॲड करणं असं काही गरजेचं नाही आहे. फक्त एवढं हे साहित्य, कारण जी तुम्ही साऊथची पूजा बघाल त्याच्यामध्ये चांदी वगैरे कुठेही सांगितलेले नाही आहे. चांदीच्या अक्षदा, चांदीचं लवंग वगैरे असं काहीही सांगितलं नाही आहे. फक्त एवढंच सामान तुम्हाला दाखवलं जाईल साऊथच्या पूजेमध्ये. त्यामुळे इथे जे साहित्य मी कुंचमसोबत देवणार देणार आहे ते जे महत्त्वाचं आहे तेच देणार आहे. चांदी वगैरे जे ॲड करतात ते आपली पब्लिसिटी करण्यासाठी आणि आपला अजून बिझनेस वाढवण्यासाठी ते सगळं चाललेलं असतं. पण चांदी वगैरे महत्त्वाची आहे असं काही नाही आहे. ज्यांच्या ज्यांची ऐपत आहे ते क करू शकतात, पण आपण लक्ष्मी येण्यासाठी हा ह्या ही कुंचमची पूजा करणार आहोत. जे चांदी वगैरे ॲड करतात त्यांचे कुंचम तीन तीन साडे तीन हजार वगैरे प्राईज असते. तर आपण लक्ष्मी येण्यासाठी ही पूजा करत असतो. तर लक्ष्मी येण्याच्या आधीच आपण तीन तीन हजार कुंचमसाठी घालवणं हे कितपत तुम्हाला योग्य वाटतं हे तुम्हीच विचार करा आणि याच्या पुढे ठरवा की कोणाकडून घ्यायचं कोणाकडून नाही. पण कुंचममध्ये जे महत्त्वाचं आहे साहित्य ते साहित्य तर मी देतेच कुंचमसोबत. त्यामुळे आणि हा कुंचम जो आहे तुम्हाला मार्केटमध्ये कुठेही भेटणार नाही माझ्याशिवाय आणि इतक्या कमी प्राईजमध्ये कुठेही भेटणार नाही. नंतर हा मार्केटमध्ये अवेलेबल होईलच आपला पाहिल्यानंतर बरेचसे जण मार्केटमध्ये आणतील, पण तो जो कुंचम आहे तो तुम्हाला माझ्या रेटमध्ये कोणीच देऊ शकणार नाही, कारण बहुतेकशे जण माझ्याकडूनच रिसेलिंगसाठी नेणार आहेत. हे पण मी तुम्हाला आता इथे सांगते. त्यामुळे ज्यांना कोणाला ऑर्डर करायचा आहे, ज्यांच्याकडे आपला जो रेग्युलर कुंचम आहे तो रिप्लेस तुम्ही या अष्टलक्ष्मी कुंचमसोबत नक्कीच करू शकता आणि तुम्ही स्वतःच तुमचा अनुभव घेऊन पहा किती फरक तुम्हाला पडणार आहे या अष्टलक्ष्मी कुंचमच्या पूजा पूजन केल्याने. तर हा असा कुंचम तुम्हाला भेटणार आहे. आठी लक्ष्म्यांचे स्वरूप आहे, प्लस शंखचक्र नाम आहे.
तर फक्त बालाजी भगवानांची नाही तर आठ लक्ष्म्यांची पूजा पण आपण ह्या कुंचमच्याद्वारे करणार आहोत. त्यामुळे लवकरात लवकर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर व्हॉट्सअप करा. मी आता प्राईज इथे सांगणार नाही, कारण बरेचसे जो लोक मग नंतर कम्पेअर करणार की एवढी प्राईज आहे, आत्ता एवढे आहे, आता तुम्ही किंमत वाढवून वाढवून सांगताय. कारण पहिलं मी माझ्या चॅनलवर प्रत्येक व्हिडिओमध्ये प्रत्येक प्रोडक्टची प्राईस सांगत होते, पण नंतर काही लोक कम्पेअर करतात की पहिली एवढीच प्राईस सांगितलेली, नंतर वाढली वगैरे. जुना व्हिडिओ बघून नवीन मग नंतर पाच सहा महिन्यानंतर व्हिडिओ बघून येतात आणि म्हणतात की पहिली तर एवढी प्राईज होती. त्यामुळे मी आता प्राईस सांगणं बंद केलेलं आहे चॅनलवर व्हिडिओमध्ये. त्यामुळे तुम्हाला याचे डिटेल्स प्राईज वगैरे पाहिजे असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर आता लगेचच मेसेज करा, लगेच तुम्हाला रिप्लाय येईल आणि ऑर्डर तुम्ही तुमची प्लेस कर करू शकता. घरबसल्या तुम्हाला घरपोच हा कुंचम कुरिअरच्याद्वारे भेटणार आहे.